नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली नऊ हजार पाचशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार पाचशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे दहा रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली सहा हजार तीनशे तेहतीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली तेरी तेवीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार आठशे एकतीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आली अकरा हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे पाच हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे रुपये.